नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमचं स्वागत करत आहे Home diaries of Swatiमध्ये. So आज मी माझी मेहंदी लावण्याचं, मेहंदी तर सगळेच लावतात, अनेक व्हिडिओ यूट्यूबवर तुम्हाला मेहंदी कशी लावायची बघायला मिळतील, पण मी माझं रुटीन शेअर करत आहे. माझे केस कसे शायनी आणि सॉफ्ट आणि सिल्की होते, जे मी भिजवते ते पद्धत तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग सुरू करूया व्हिडिओला. मी पहिले गरम पाणी ठेवलं, त्यामध्ये चहा पावडर ठेवलं टाकलं, जे आपण रेग्युलर चहासाठी वापरतो तो चहा पावडर टाकायचा आहे. त्यामध्ये दोन पॅकेट कॉफी टाकली मी, कारण हे दोघीची क्वांटिटी आहे त्यामुळं मी थोडं जास्त टाकली कॉफी. आणि आवळा पावडर, मेथी जी घरी आपल्या घरी मेथी असते ना, सगळे दाणे, त्याला मी मिक्सरमधून काढून घेतले आणि ते मी टाकले. आणि खूप फास्ट व्हिडिओ बनवला आहे, जेणेकरून आपल्याला फास्ट बघायची सवय आणि तुम्ही फास्ट व्हिडिओ बघाल आणि बिलकुल स्किप करणार नाही, म्हणून मी व्हिडिओज फास्ट बनवला. फक्त दोन मिनिटाचा व्हिडिओ आहे, तुम्ही पूर्ण बघू शकता आणि तुम्हाला कळेल मेहंदी कशी भिजवायची आणि कशी लावायची. हे स्लो ठेवलं मी, अंड कसं टाकायचं, कारण आपण व्हिडिओमध्ये बघतो त्या अंड्यावर मंदातनी असं डॅश मारतात आणि पूर्ण अंड मेहंदीत टाकतात, पण तसं कधीच करायचं नाही. पूर्ण अंड मेहंदीत टाकल्याच्यानं काय होतंय, आपल्या केसाचा आपल्याला वास येतो, इतका घाणेरडा वास येतो ना की बिलकुलच आवडत नाही आणि ते वास खूप दिवस जात नाही. त्यामुळं मेहंदी अंड्याला एकदम छोटंसं टिकर पाडायचं आणि त्यातलं पांढरं पांढरंच मेहंदीमध्ये टाकायचं. बघा मेहंदीला किती छान आणि इतका छान कलर आला ना. आणि हे लोखंडाच्या कढईत भिजवलं मी, जेणेकरून त्याला नॅचरल ब्लॅक कलरसुद्धा येईल. आणि दोन व्हिटॅमिन ई कॅप्सूल टाकले. मी आधीच सांगितलं आहे की ही दोघांची क्वांटिटी आहे, त्यामुळे दोन व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल टाकल्या मी. आणि थोडं लास्टमध्ये दही टाकलं आणि याला विदाऊट दही टाकता मी रात्रभर भिजत ठेवलं आणि नंतर सकाळी त्यामध्ये दही टाकलं. आणि मधातून दोन पार्टिशन करून घ्यायचे केसाचे आणि मधातलं पोर्शन उचलायचा आणि त्यामध्ये एक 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 लट घेऊन जसं आपल्याला ॲडजस्ट होईल छोटे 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 लटा घ्यायच्या. त्यामुळे काय होईल, आपल्या पूर्ण केसाला मेहंदी लागेल आणि सगळ्या केसाला इक्वल लागेल. जास्त जास्त घेतल्यानं काय होईल, आपल्या केसाला पूर्ण केसाला आतमधून मेहंदी लागणार नाही आणि केस जसे तसे राहतील. आणि या पद्धतीने जर तुम्ही मेहंदी लावली ना तर पूर्ण केसाला मेहंदी लागेल आणि मेहंदी लावली आपण याचा आपल्याला त्रास पण होणार नाही, खाली गळणार पण नाही. क्वांटिटी अशी ठेवायची मेहंदीची की खूप थिक पण नाही, खूप पातळ पण नाही, जेणेकरून पातळ झाली तर आपल्या पूर्ण अंगाला लागेल आणि घट्ट झाली तर लावणार येणार नाही. बघा मी इतकी छान पद्धतीने तुम्हाला दोन मिनिटात शेअर केलं तुमच्यासोबत. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा. हे बघा माझे केस उन्हातनी बघा किती सुपर सॉफ्ट अशी शायनी कलर आणाला, लाल लाल एकदम इतका मस्त कलर वाटतो ना, असं ब्राऊन कलर आला केसांना. तुम्ही पण ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, जेणेकरून तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या फ्रेंडनासुद्धा आवडेल आणि त्यासुद्धा याच पद्धतीने व्हिडिओ <laughs> व्हिडिओमध्ये जसं मी दाखवलं आहे तसं तुम्ही पण करून बघा, आवडेल तुम्हाला. आणि इतकं छान सुपर सॉफ्ट केस होतात ना, एकदम सिल्की, कंडिशनर लावायची सुद्धा गरज पडणार नाही मेहंदी धुतल्यानंतर. खूप छान. व्हिडिओ आवडला असेल तर.